अजितदादा आणि सुनेत्रा पवारांविरोधात श्रीनिवास पवारांकडनं बारामतीमध्ये प्रचार सुरू आहे. शरद पवार आणि सुप्रिया सुळेंच्या समर्थनार्थ Shriniwas Pawar हे मैदानामध्ये उतरलेत. काटेवाडीमधील ग्रामस्थांसोबत Shriniwas Pawar यांनी एक बैठक घेतली आहे. भाजपसोबत जाण्याचा अजितदादांचा निर्णय हा वेदना वेदनादायी आहे अशी प्रतिक्रिया Shriniwas Pawar यांनी व्यक्त केली आहे. शरद पवारांना साथ देण्याचं Shriniwas Pawar यांनी बारामतीकरांना आवाहन केलेलं आहे.
तर माझं असं दादांना म्हणणं होतं की आपण आमदारकीला तू आहेस तर खासदारकी तरी आपण साहेबांच्याकडे दिली पाहिजे, कारण साहेबांचे जे काही आपल्यावर उपकार आहेत, आता गावकरी म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही आमच्यावर पण साहेबांचे किती उपकार आहेत. आणि साहेबांचं वय आता त्र्याऐंशी झाल्यामुळं त्यांना सोडणं हे मला पटलं नाही, कारण माझे काही मित्र पण म्हणाले की आता इथून पुढची दादांची वर्षे आहेत, साहेबांची काही नाही. तो विचारच मला अतिशय वेदना देऊन वेदना देऊन गेला की आपण वयस्कर झालेल्या माणसाची किंमत करत नाही का, तर पुढची दहा वर्ष आपल्याला दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे, त्याच्यासारखा नालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे.